हे बघा मित्रांनो, झुलेलाल चौकात आपण Godrej Hillमध्ये, kalyan west, 12वे गाव. आणि इथे दर रविवारी असा बाजार भरतोय. तर ह्या बाजारात असं आहे की थेट शेतकऱ्याकडून ग्राहकापर्यंत कमी दरामध्ये. आणि गटाचे नाव आहे धारदेवी शेतकरी बचत गट. तर आता आपण इकडे बघूया की काय काय सामान मिळतं ते. तर पहिले इथे भाजी आहे आपल्याकडे. ही कोथिंबीर कशी आहे जुडी?
20 रुपये काय.
आणि मेथी?
मेथी पण
मेथी 20 रुपये, कोथिंबीर 20 रुपये. शेपू कशी?
20 रुपये.
20 रुपये. इकडे बाजूला हे सगळं 20-20 रुपयाने आहे. आणि हे चवळी
चवळी 20, सगळेच 20 ला.
सर्व 20ला आहे. तर हे बघा, इथे भाजी आहे ती सर्व 20ला आहे. हे बघा, लाल माठ आहे. हे
ते 70 ला आहे, ते 50 ला आहे, ते
हे काय आहे?
ते नवलकुल आहे.
नवलकुल. आणि बीट कसं दिलाय? किती?
6 आहे.
50ला 6. आणि हे कसं मुळा? 40ला 4. बाकीची जी भाजी आहे ती सगळी 20 रुपयाने. इथे तांदूळ वगैरे आहे, जो शेतकऱ्याकडनं आलेला आहे. तर पहिला हा ब्राऊन राईस कितीला आहे?
100 रुपये.
हा बघा. हा ब्राऊन राईस आहे 100 रुपये किलो. हा कुठचा आहे?
आपल्या
बासमती. तो कसा आहे? 120 रुपये किलो.
120 रुपये किलो विदाउट पॉलिश.
हे काय विदाउट पॉलिश?
120 रुपये.
120 रुपये किलो. काय बोलतात त्याला?
आंबे मोर.
आंबे मोहर, विदाउट पॉलिश आहे. एकदम मऊ भात होणार त्याचा.
सिंगल पॉलिश.
तो पण आंबे मोहराच आहे.
पॉलिशवाला आहे, सुट्टा मोकळा भात होतो.
एकदम सुट्टा सडसडीत होणार. आणि हा वाडा कोलम आहे.
आणि हा वाडा कुठे? पूर्ण वाडा कुठं आहे भारी विदाउट पॉलिश.
एकदम बारीक, विदाउट पॉलिश. तो किती रुपये आहे?
ते 80 रुपये किलो सर.
80 रुपये किलो.
आपल्याकडे सर्व प्रकारचं गावरान मिळणार सर.
सगळं शेतकऱ्याकडनं. आणि ते शेंगदाणे?
ते 40ला पाव, 70ला अर्धा. खाऊन बघा सर.
हे बघा, हे मस्त टपोरे शेंगदाणे आहेत. 40ला पाव आणि 70ला अर्धा.
70ला अर्धा.
बॉईल उकडून भाजून खाऊ शकता.
हे बाजूला पण आपलंच आहे.
ते आपलं सर्व प्रकारचं कडधान्य मिळेल.
हे बघा, बाकीचं इथे सर्व प्रकारचं कडधान्य आहे. सगळ्यांचे रेट नाही सांगू शकत, पण यांचे रेट सांगितले मी तुम्हाला.
मटकी 50ला पाव, 90ला अर्धा.
मटकी 50ला पाव आणि 90ला अर्धा आहे. पुढे आपण बाकीचा बाजार बघूया. ह्याच्यात हे काय काय आहे?
हे गहू आहे.
ज्वारी, बाजरी 50 रुपये किलो.
बाजरी कशी?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो. आणि
खडा माती
मोहरी?
60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
खडा माती कानात साफ केल्या, तीन वेळा चाळण मारले.
मोहरी 60 रुपये किलो आहे. आपण फ्रूटच्या याच्यावर आलेलो आहे आता. याच्यामध्ये आवाकाडो आपण कसं देतोय पीस?
140ला.
140ला, म्हणजे डायरेक्ट शेतात ना आपल्याकडे येतो.
नाही, इम्पोर्टेड आहे.
इम्पोर्टेड आहे हा. आणि ऍपल?
ऍपल हा 240 वाला आहे.
हा 240 वाला आणि हा 260.
हा 260.
ते गोल ग्रेप्स?
गोल ग्रेप्स आहे 50ला पाव.
50ला पाव. ते ब्लॅक ग्रेप्स? ब्लॅक?
तिन्ही पण सेमच आहे, 180चे एक.
ओके, किती? 80चे?
180चे एक.
180चे 1 किलो ग्रेप्स चा भाव तो आहे. आणि बाजूला पेर?
ते 240 वाला आणि
पेर 200, 240 आणि 260 वाला आहे. ते ग्रेप्स बघा,
180 रुपये किलो.
180 रुपये किलो. क्वालिटी बघा.
सीझन चालू झाल्यानंतर त्याचं केलं ना.
हा बघा, आवाकाडो सिंगल पीस 140 रुपये.
ब्लॅक वाले.
हे बघा, हे ब्लॅक वाले.
माल एकदम फ्रेश माल.
फ्रेश. आणि हा?
टायगरची आयडी.
200 240 रुपये.
240. हे इराणचे ऍपल 180 रुपये.
हे इराणचे ऍपल आहेत, 180 रुपये किलो. एका किलो मध्ये किती बसतात?
याच्याकडे 6 साईजवर सर,
त्याचे छोटी मोठी साईज आहे, छोटी मोठी साईज.
छोटे मोठे पाच सहा बसतात. हे बघा, इथे सर्व फरसाण, कुरमुरे, शंकरपाळ्या, चकली, पापडी, टोस्ट. हे बघा, चिप्स आहेत. आपण हे लाकडी घाण्याचं तेल बघतो इकडे, प्लस गावठी अंडी आहेत. गावठी अंडी 160 रुपये डझन आहे. आणि आता ते आपल्याला सांगतील की रेट काय आहेत ते. हे खोबरेल तेल कसं दिलं पहिलं?
380 लिटर.
380 रुपये लिटर.
लिटर.
आणि दुसरं?
हे आहे करडईचं.
करडईचं.
300 रुपये लिटर आहे.
300 रुपये लिटर.
जवळ 300 रुपये लिटर आहे सर.
ओके.
तिळाचं आहे 400 रुपये लिटर.
तिळाचं 400 रुपये लिटर.
295 रुपये मस्टर्ड ऑइल आहे.
मस्टर्ड ऑइल 200 295.
95. येस.
हां.
280 रुपये आपलं ग्राउंडनट आहे सर.
ग्राउंडनट 200 80 रुपये.
80 रुपये. सूर्यफूल 280 रुपये.
सूर्यफूल 280.
आपल्याकडे अल्मंड ऑइल पण असतं, कॅस्टर ऑइल पण असतं.
आल्मंड ऑइल कसं आहे आपल्याकडे?
260 रुपयाला 100 ml.
100 ml. बघा, हे असं इथे इंग्लिश व्हेजिटेबल्स आहेत, त्याचे पण प्राइस विचारूया.
40 का 100.
प्लस नंतर इथे समोर लोणचे ठेवलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, तिथे पण आपण बघू. पहिलं
मशरूम 40 का एक है, 100 का तीन है.
ब्रोकोली कशी दिली?
40ला पाव, 70ला अर्धा किलो.
40ला पाव, 70ला अर्धा.
अर्धा किलो.
आणि मशरूम पॅकेट?
40ला एक, 70चे दोन, 100चे तीन पॅकेट.
100चे 3, 70ला 2. आणि हे red pepper, yellow pepper, bell pepper?
हे 60 रुपये पाव.
60 रुपये पाव.
100 रुपयाला अर्धा किलो.
हे दर संडेला असतं हे.
हो, संडेला.
आवाकाडो कसं दिलंय?
आवाकडो 100 रुपये पीस.
100ला एक.
एक.
आणि रेड कॅबेज?
रेड कॅबेज 40 रुपये पाव.
रेड कॅबेज 40 रुपये पाव. जुकिनी कशी दिली?
जुकिनी 40 रुपये पाव.
ही जुकिनी आहे, 40 रुपये पाव.
पाव.
Cherry tomato?
Cherry tomato 60ला एक, 100ची दोन.
60ला एक.
100ची दोन पॅकेट.
60ला एक आणि 100चे 2. रोजमेरी कशी दिली?
रोजमेरी 30 रुपये.
ही रोजमेरी आहे, हर्ब्स आहेत, हे इंग्लिश हर्ब्स आहेत. 30 रुपयाला किती? 100 ग्राम असेल ही की 50 ग्राम?
25 ग्राम. 25 ग्राम.
25 ग्राम. हे बेझिल आहे, हे बघा बेझिल आहे.
हां. 50 ग्रॅमचं पॅकेट आहे, 20 रुपये.
50 ग्रॅमचं पॅकेट आहे, 20 रुपये.
20 रुपये.
अजून हे थाईम आहे.
40 का पाव.
थाईम कसं दिलं?
30 रुपये.
थाईम 30 रुपये पॅकेट आहे. आणि बेबी पोटॅटो?
20 रुपयाला अर्धा किलो.
हे बेबी पोटॅटो आहे, 20 रुपयाला अर्धा किलो. त्याचा स्टॉल आहे हा. हे बघा, हे राजस्थानी आंबा आहे,
गावरान आंबा आहे, गावरान आंबा आहे.
गावरान आंबा आहे. हा गावरान आंबा आहे.
सुका केरी आहे.
हा बघा गावरान. ह्याची प्राइस किती आहे?
100 रुपयाला पाव किलो. कुठला कुठला लोणच्याला 100 रुपयाला पाव किलो.
100 रुपयाला पाव.
याला हा, कुठला पण.
कुठचं पण घ्या. हे बघा, 100 रुपये पाव. हे लाल आंबा आहे.
लाल आंबा, सुका आंबा, गावरान आंबा, गावरान लसूण आंबा, हा राजस्थानी आंबा.
हा सुका आंबा आहे. त्याच्यानंतर हा राजस्थानी आंबा आहे. हा बघा, हा बघा, 100 रुपये. 100 रुपये किती पाव?
पाव किलो.
100 रुपये पाव. हे बघा, लसूण आहे, 100 रुपये पाव. काळा लसूण म्हणजे त्याचा मसाला काळा आहे आणि हा लाल मसाल्यामधला हे आपण याला हे बोलतो, लोणचं बोलतो. 100 रुपये पाव. हे बघा, इथे शेतकऱ्याकडनं राजाचा गावरान केमिकल विरहित 100 रुपये. हे 100 रुपये किलो आहे.
हो.
100 रुपये किलो आहे.
पावडर कसं दिलं?
गूळ आहे.
100 रुपये.
आणि तेव्हा इथे तिळाचे लाडू आहेत, पापड वगैरे ठेवलेले आहेत, सुकी मिरच्या आहेत आणि पुढच्या बाजूला फ्रुट्स आहेत. तर आपण सर्व दाखवलेलं आहे, प्राईस सांगितलेली आहे. हे ड्रॅगन फ्रूट कसं दिलं?
ड्रॅगन फ्रूट 60 रुपये.
60 रुपये पीस आहे.
हां.
60 रुपये पीस.
ते 120 रुपये किलो.
120 रुपये किलो आहे वेलची केळी.
डझन 70 आहे.
डझनवर 70 आणि 50 रुपये किलो.
50 रुपये किलो आहे.
हे संत्रे सांग ना.
90 रुपये.
90 रुपये.
नाही, कोणत्या नाही, ते 70 रुपये किलो आहे.
70 रुपये किलो आहेत. हे डायरेक्ट शेतात नाही आहेत. आवाकाडो कसे दिले?
ते 80 रुपये झालं.
80 रुपये पीस आहे इथे आवाकाडो. आणि हा माल्टा आहे?
नाही, संत्रा आहे दादा. ते आपले मोसंबी, मोसंबी.
संत्रा. मोसंबी.
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. आणि हे ग्रेप्स कसे दिले?
दादा, हे ग्रेप्स 160 रुपये, 180 आणि ते 160 रुपये.
180 आणि 160 रुपये किलो. मस्त. पण बघतो आपण कलिंगड कसं दिलाय?
कलिंगड 30 रुपये, 40 रुपये.
हा 30 रुपये, हा 40 रुपये किलो. हा
किलो नाही, किलो नाही, नागावर.
सिंगल पीस आहे तो 30 रुपये.
हे 40 रुपये.
हा 40 रुपये.
हा 70 रुपये.
हा 70 रुपये, 80 रुपये.
80 रुपये.
हा डायरेक्ट किलोचा हिशोब नाही, तरी पण मग ह्याचं एक वजन करून दाखवा ना मला. हा 80 रुपये बोलले ना? 2.5 किलोचा होईल.
हे 3 किलो.
हे बघा, 80 रुपयामध्ये 3 किलोपर्यंत कलिंगड मिळतं, तर स्वस्त आहे, छान.